आज Kokani gandhar चॅनलमध्ये आपण काहीतरी नवीन बघायचा प्रयत्न करूया. माझं नाव योगेश नार्वेकर, मी गंधारचा मावस भाऊ आहे.
ओके.
आज काहीतरी नवीन दाखवायचा प्रयत्न करतो.
तर मित्रांनो, फायनली आम्ही ना कोकण महोत्सव कल्याण 2025 येथे पोहोचलोय. खूप मस्त असा एंट्रन्स आहे इथे, खूप काही आहे. आता आपण आतमध्ये जाऊया आणि काय आहे आतमध्ये नक्की बघूया. चला. मिक्स फ्रूट घेतलंय, मिक्स फ्रूट चांगलं आहे. हे ट्राय कर, हे ट्राय कर.
आपण इथून घरी जाऊया, घरून फोन येतो.
हा, सोलकडी म्हणजे सुख. त्यांनी आम्हाला सोलकडी पण दिली आहे बघा.
शिवाय मालवणी माणसाचं जेवण पूर्ण होत नाही.
हा, सोलकडी शिवाय मालवणी माणसाचं जेवण पूर्ण होत नाही असं योगेश म्हणतोय. पिऊन दाखव आता कसं येते सांग.
हे चांगले असणार, चिकन चांगलं आहे.
पिणार आहे.
आम्ही दरवर्षी सगळीकडेच मालवणी महोत्सव करतो. नाही म्हटलं तरी 7-8 महिने या मुंबईतच करतो कोकण महोत्सव. आणि ही आपली दरवर्षीची jatra असा Kalyan पोटे मैदान म्हणून. 2 वर्ष योग गावाक ना होता, पण यावर्षी संधी भेटली. माझं गाव कुडाळ असा, माडेचीवाडी. मुंबईत नाही म्हटलं तरी 10 ते 12 कोकण महोत्सव मोठे मोठे चांगल्यापैकी आपण करतो. कांदिवली, भांडूप, परत शिवाजीनगर, ठाणा, चांगले चांगले कोकण महोत्सव करतो. आणि अशीच गर्दी असते या तीनही महोत्सवांका, 3-4 महोत्सवांका.
तुमका भेटून
आणि लोकांचो भरपूर प्रतिसाद मिळता. आपले मालवणी लोक येतात, जेवतात, त्याच्यात खूप आनंद गावता. गावा गेल्यासारख्या वाटता, गावच्या जत्रे गेल्यासारख्या वाटता आमका. आणि या सगळ्या प्रकारचं जेवण आम्ही असा बनवून घालतो. या बघा, खेकडे असतात, शिंपली, सुकी शिंपली बनवतो, मटण असता, सुक्या चिकन असता आपल्या गावच्या पद्धतीचा, कलेजी असता सुकी. आणि असे थाळी लावलेले असतात, कॉम्बो थाळी आहे सगळे असे, पापलेट थाळी, सुरमईची थाळी, बांगड्याची, चिकनची, सगळ्या प्रकारची थाळी. आणि स्वस्तात मस्त म्हणजे कलेजी पाव, जवला पाव आणि खिमा पाव आपलं फेमस असा, एक नंबर. आणि वजरी पाव. हा,
तुमका भेटान आमका मस्त वाटला.
Thank you.
परत भेटूया.
बद्दल पण माका जैलास तेव्हा भरपूर बरं वाटला. आणि असेच दरवर्षी येवा, लोकांका पण घेऊन येवा आणि आमच्या युट्यूबला व्हिडिओ पण टाका, लोकांका समजत आम्ही खंय खंय असतो ते.
तुमचा नंबर सांगा.
9653642429. प्रसाद म्हाडगुत नाव माझा. येवा,
भेटूया लवकरच.
आज आपल्या कोकण उत्कर्ष प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित या कोकण महोत्सवमध्ये.
दोन दोन तिकीट दिले. आम्ही कुठे जातोय माहिती आहे? वरती बघा काय दिसतंय. <laughs> लहानपणी बसलेलो मी आणि आता परत पुन्हा एकदा, लहानपणी म्हणजे मध्ये एकदा गोव्यात बसलेलो आणि पुन्हा एकदा माझ्या भावासोबत आम्ही बसतोय पाळण्यात आणि माझा भाऊ भरपूर घाबरतोय, तरी जाऊया चला.
मुझे डर लगता है.
फायनली बसलो, फायनली.
गृहप्रवेश झालाय.
एक नंबर, तुम्हाला सांगतो <laughs> खतरनाक वाटतंय यार.
बापरे, पण बसू. बापरे, अरे मी घाबरतोय रे.
हा.
गणपती बाप्पा मोरया.
गाडीचे आणि ट्रॅव्हलचे ब्लॉग दाखवतो, पण आज काहीतरी धकाधकीच्या रोजच्या जीवनापैकी थोडंसं काहीतरी वेगळं. मावशीकडे आलेलो. माझ्या मावशीचा मुलगा योगेश हा मला बोलला की जाऊया चल रे. माझा मूड नव्हता इथे यायचा खरं तर. तर तो मला बोलला चल रे जाऊया जाऊया, जबरदस्ती मला घेऊन आलाय आणि फायनली आपलं पाळणं सुरू झालेलं आहे.
समोर बघ रे, मला भीती वाटते. तू मला वाटत नाही तुला भीती वाटत असेल. बघू.
नाही रे, भीती वाटते खरंच,
बाप्पा शपथ, मला भीती वाटते पण.
जाम भारी वाटतंय, एक नंबर मजा येते, अजिबात भीती वाटत नाहीये मला. वाव, एक नंबर. कोकण महोत्सव, कोकण उत्कृष्ट महोत्सव Kalyan फिरून मस्तपैकी एन्जॉय केला. तिथे कोंबडी वडे खाल्ले, त्याच्यानंतर चिकन काय ते काय घेतलेलं तू?
मी चिकन मसाला घेतला बघ.
हा, चिकन मसाला घेतलेला, मी कोंबडी वडे घेतलेले, अप्रतिम होतं. आणि त्याच्यानंतर पूर्ण महोत्सव फिरला, मस्त भरपूर स्टॉल लागले आणि मस्त वाटलं.
छान वाटलं आम्हाला.
आता फिरून आम्ही इथून याचा पाळण्यात बसलो, लहानपणीची आठवण जागी झाली आणि आता आम्ही घरी जातोय. चला जाऊया.
चला मग भेटू आपल्या नेक्स्ट,
एन्जॉय केला, भावासोबत मजा केली. भाव जबरदस्ती घेऊन आला, पण भारी वाटलं मला, खरंच मजा केली मला. चला,
लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.
next, bye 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 bye.
तोपर्यंत bye bye.